श्री स्वामी समर्थ. हर हर महादेव. भगवान भोलेनाथांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. उद्या आहे श्रावणातील durgashtami आणि या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरतात. durgashtami ही दुर्गादेवीला समर्पित आहे. तसेच या दिवशी आपली जी कुळाची देवी आहे तिची आपल्याला पूजा आणि सेवा करणे अत्यंत गरजेचं आहे. जर आपल्यावरती कुलदेवीचा आशीर्वाद असेल तर आपल्या घरामध्ये कधीच कोणतंच संकट हे येत नाही. आपल्यावरती जे काही संकट येत असतं ते कुलदेवी स्वतःवरती घेते असे म्हणतात. त्यामुळे आपण वर्षातून एकदा तरी आपल्या कुलदेवीला जाऊन आलं पाहिजे. अगदी घरातील सर्वांना जरी शक्य नसेल तर एका व्यक्तीने तरी आपण कुलदेवीला गेलंच पाहिजे. तसेच कुलदेवीचा मान सन्मान करणं देखील तितकंच महत्त्वाचं आहे. मग कुलदेवीची आपण ओटी देखील भरली पाहिजे, पण आपल्याकडून या गोष्टी वेळेवरती होत नाही. खरं तर आपण माता दुर्गेची, माता कुलदेवीची आपण पूजा उद्या करायची आहे. तर आता ही पूजा कशी करायची, जास्त काही अवघड नाही. आपण उद्या सकाळी लवकर उठायचं आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठले तरी पण चालेल. आपण माता लक्ष्मीची, दुर्गा मातेची, कुलदेवीची पूजा करायची आहे. आता आपल्याला पहिला आपल्या दरवाजाचा उंबरठा स्वच्छ करायचा आहे. त्यावरती हळद आणि गोमूत्राने आपल्याला उंबरठ्याचं लेपन करायचं आहे. दरवाजाच्या बाहेर देखील स्वस्तिक काढायचं आहे. तसेच दरवाजाच्या बाहेर आपण लक्ष्मीची पावलं काढावी. एका पावलामध्ये कुंकू तर एका पावलामध्ये हळद टाकावी. यामुळे आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीचा वास होत असतो. आपल्या घराचा बाहेरचा परिसर देखील आपल्याला जितका स्वच्छ ठेवता येईल तेवढा स्वच्छ ठेवावा. कारण एखादं सुशोभित घर बघितलं की आपण देखील त्या घराकडे आपोआप आकर्षित होत असतो. तसेच माता लक्ष्मीचं देखील आहे. त्यामुळे आपण बाहेरचा परिसर देखील स्वच्छ करायचा आहे. दरवाजाच्या लगेच बाहेर डस्टबिन किंवा चप्पल ही चुकूनही ठेवायची नाही. तर तुम्ही साईडला ठेवा, पण दरवाजाच्या लगेच बाहेर या वस्तू तुम्ही ठेवू नका. तसेच आता या दिवशी आपल्याला माता लक्ष्मीची पूजा करायची आहे. मग तुमच्या घरामध्ये कुलदेवीचा फोटो असेल तर कुलदेवीची तुम्ही पूजा करायची आहे. आणि जर कुलदेवीचा फोटो घरामध्ये नसेल तर तुम्ही सुपारीला कुलदेवीचे प्रतीक मानून सुपारीची पूजा उद्या करायची आहे. तर आता या दिवशी उपाय कोणते करावे याबद्दलची सर्व माहिती आपण आज या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम महालक्ष्मी नमः लिहायला विसरू नका. आता उद्या आपण प्रथम देवघरामध्ये एक शुद्ध तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. तुम्हाला जर दुर्गा सप्तशतीचा पाठ करणे शक्य असेल तर आवर्जून तुम्ही उद्या दुर्गा सप्तशतीचा पाठ करावा किंवा तुम्ही अगदी उद्या कुलदेवीची पूजा केली तरी पण चालेल. तर आपल्याला कुलदेवीचा फोटो असेल तर तो घ्यायचा आहे. आपल्याला थोडंसं कुंकू घ्यायचं आहे. कुंकुमार्चन आपल्याला त्या फोटोवरती, मूर्तीवरती करायचे आहे किंवा तुमच्या घरामध्ये अन्नपूर्णा मातेची मूर्ती असेल तर तिच्यावरती देखील तुम्ही कुंकुमार्चन हे करायचं आहे. आपली जी काही कुलदेवी आहे तिचे नामस्मरण आपण उद्या करायचे आहे. तुम्हाला जेवढ्या वेळा शक्य होईल तेवढ्या वेळा आपण कुलदेवीचे नाव हे घ्यायचे आहे. तसेच उद्या आपण मानस पूजा देखील करायची आहे. आता मानस पूजा म्हणजे नक्की काय, आपली जी काही कुलदेवी आहे, मग जिथे असेल, मग रेणुका देवी असेल किंवा दुसरी कोणतीही देवी असो, आपण तिथे गेलो आहे असे आपण गृहीत धरायचे आहे. तसेच आपण माता लक्ष्मीला हळदी कुंकू अर्पण केलेलं आहे, तसेच माता लक्ष्मीची ओटी भरलेली आहे, मनोभावे आपण माता लक्ष्मीचं दर्शन घेतलेलं आहे. आपण असे मनामध्ये गृहीत धरणे याला मानस पूजा असे म्हणतात. ही देखील अत्यंत श्रद्धेने केली जाणारी पूजा आहे. यामुळे देखील माता लक्ष्मी ही प्रसन्न होत असते. आपल्याला जर तिथे जाणे शक्य नसेल तर आपण मानस पूजा देखील करू शकतो. आता तुम्ही या दिवशी एखाद्या सुवासिन स्त्रीची ओटी देखील भरू शकता. अगदी तुम्हाला एखाद्या महिलेला अन्नदान करणे शक्य असेल तर आवर्जून तिला तुम्ही जेवायला बोलवा किंवा एखादा ग्लास भरून पाणी दिलं, दूध दिलं तरी पण खूप आहे. पण आपल्याला उद्या एखाद्या महिलेची ओटी ही भरायचीच आहे. आणि जर उद्या शक्य झाले नाही तर श्रावणातील कोणत्याही मंगळवारी तुम्ही एखाद्या महिलेची ओटी भरू शकता किंवा शुक्रवारी भरली तरी पण चालेल. आता आपल्याला एक उपाय करायचा आहे. आता हा जो काही उपाय आपण करणार आहोत तो अत्यंत मनापासून आणि श्रद्धेने करायचा आहे. आपल्या मनामध्ये जर सकारात्मकता असेल ना तर आपण जो काही उपाय करत आहोत तो देखील फलदायी ठरतो. पण जर आपल्याच मनामध्ये नकारात्मकता असेल ना तर तो उपाय देखील फलदायी हा ठरत नाही. मनापासून श्रद्धेने अंतःकरणातून आपण हा उपाय करायचा आहे. तर आपल्याला या उपायासाठी अकरा लवंग घ्यायचे आहे. लवंग हे कुठेही तुटलेले फुटलेले नसावे असे साबूत लवंग आपल्याला घ्यायचे आहे. त्याला पुढे फूल देखील पाहिजे असे लवंग घ्या. आपल्याला देवघरामध्ये एक दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. त्यानंतर आसन घेऊन बसायचं आहे. आता आपल्याला जे काही लवंग आहे ते आपल्याला उजव्या हातामध्ये घ्यायचं आहे आणि आपल्याला माता लक्ष्मीचा एक मंत्र म्हणायचा आहे. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे. आपण हा मंत्र एकदा म्हणायचा आहे आणि ते जे काही लवंग आहे ते माता लक्ष्मीच्या तुमच्या कुलदेवीच्या चरणाजवळ अर्पण करायचं आहे. परत आपण मंत्र म्हणायचा आहे ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे. परत आपण ते लवंग माता लक्ष्मीच्या चरणाजवळ अर्पण करायचं आहे. अशा प्रकारे जे काही अकरा लवंग आहे ते आपण माता लक्ष्मीच्या चरणाजवळ अर्पण करायचे आहे. आता हे अर्पण करून झाल्यानंतर तुम्ही अगदी या मंत्राचा एकशे आठ वेळा देखील जप करू शकता. यामुळे माता लक्ष्मीचा आपल्याला आशीर्वाद हा मिळत असतो. तसेच हा मंत्र जर तुम्हाला खूप अवघड वाटत असेल तर तुम्ही ओम कुलदेवताय नमः, ओम कुलदेवताय नमः या मंत्राचा जप केला तरी पण चालेल. त्यानंतर आपल्याला आपल्या कुलदेवीकडे तुमची जी काही इच्छा आहे, जी काही मनोकामना आहे ती मागायची आहे. मग कठीणातली कठीण कोणतीही इच्छा असो ती तुम्ही तुमच्या कुलदेवतेला सांगू शकता. तसेच आपण म्हणायचे आहे की माझ्या कुटुंबाचे सदैव रक्षण कर, माझ्या मुलांवरती पतीवरती कोणतंही विघ्न येऊ नये, माझ्या मुलांची अभ्यासामध्ये प्रगती होऊ दे, तसेच पतीची नोकरीमध्ये प्रगती होऊ दे. तुम्हाला जे काही पाहिजे आहे ते तुम्ही आपल्या कुलदेवतेला सांगायचं आहे. त्यानंतर आता तुम्ही या दिवशी कुलदेवीला गुलाबाचं फूल अर्पण करायचं आहे.
तसेच तुम्ही मखाण्याची खीर ही बनवू शकता, मग नैवेद्य म्हणून माता लक्ष्मीला अर्पण करू शकता किंवा मखाण्याची खीर जर शक्य नसेल तर तुम्ही तांदळाची खीर बनवली तरी पण चालेल. पण या दिवशी आपल्याला नैवेद्य हा अर्पण करायचाच आहे. मग तुम्ही खिरीचा नैवेद्य अर्पण करू शकता किंवा दुसरा कोणताही गोडाधोडाचा नैवेद्य हा अर्पण करायचा आहे. फक्त तिखट मसालेदार नैवेद्य हा आपण माता लक्ष्मीला अर्पण करायचा नाही. आता यानंतर हे जे काही लवंग आहे ते आपल्याला तिथेच राहून द्यायचे आहे. अगदी मंगळवारी दिवसभर रात्रभर आपण ते लवंग माता लक्ष्मीच्या चरणाजवळच ठेवायचे आहे. नंतर आता दुसऱ्या दिवशी म्हणजेच बुधवारी सकाळी उठल्यानंतर तुम्ही तुमची जी काही देवपूजा रोज करता ती देवपूजा करून घ्यायची आहे आणि त्यानंतर ते लवंग उचलायचे आहे. आता हे लवंग अगदी तुम्ही खाल्ले तरी पण चालेल. लवंग हे आपल्या शरीरासाठी खूप चांगले असतात किंवा तुम्ही चहामध्ये देखील टाकू शकता किंवा एखादा गोड पदार्थ देखील त्या लवंगाचा बनवू शकता. फक्त तिखट पदार्थ आपल्याला त्या लवंगांचा बनवायचा नाही आणि ते लवंग आपल्याला इतर कुठेही टाकायचे नाही. आपण ते स्वतः ग्रहण करावे किंवा अगदी घरामध्ये सर्व व्यक्तींना तुम्ही ते ग्रहण करायला दिले तरी पण चालेल. यामुळे माता लक्ष्मीचा आपल्याला आशीर्वाद हा मिळत असतो. तसेच या दिवशी आपण जास्तीत जास्त सेवा करायची आहे. सकाळी देखील करू शकता आणि संध्याकाळी देखील सेवा ही करू शकता. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक